Sharad Pawar गटाच्या आमदार रोहिणी खडसे यांनी एक व्हिडिओ ट्विट करून विधिमंडळ परिसरामधील स्वच्छतेची पोलखोल केली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दालनापासून 50 फुटांवर कचऱ्याचा ढीग असल्याचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केला. इतकंच नाही तर तो कचरा पांढऱ्या कपड्यानं झाकण्यात आल्याचंही त्यांनी आपल्या ट्विटमध्ये नमूद केलंय. रोहिणी खडसे यांनी दोन व्हिडिओ ट्विट केलेत. पहिल्या व्हिडिओमध्ये कचरा दाखवला आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये कचरा झाकण्यात आलेला आहे ते दाखवण्यात आलंय. लपवाछपी करण्यात या सरकारला अवॉर्डच दिलं पाहिजे, आपल्या चुका सुधारणार नाहीत पण त्यावर पांघरूण घालण्यात हे माहीर आहेत असं खोचक टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. रोहिणी खडसे यांच्याकडून या स्थितीचा व्हिडिओ ट्विट करण्यात आला. तर रोहिणी खडसे यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि सरकारला तसा खोचक टोला सुद्धा लगावलेला आहे. ट्विट करून विधिमंडळ परिसरामधील स्वच्छतेची त्यांनी पोलखोल केली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दालनापासून अवघ्या 50 फुटांवर कचऱ्याचा ढीग असल्याचा हा व्हिडिओ आहे आणि हे दोन्ही व्हिडिओज रोहिणी खडसे यांनी पोस्ट केलेले आहेत. इतकंच नाही तर तो कचरा पांढऱ्या कपड्यानं कशा स्वरूपात झाकण्यात आला आहे हे सुद्धा त्यांनी व्हिडिओच्या मार्फत सांगितलेलं आहे. लपवाछपी करण्यात या सरकारला अवॉर्ड दिलं पाहिजे, आपल्या चुका सुधारणार नाहीत पण त्यावर पांघरूण घालण्यात हे माहीर आहेत असंही त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अक्षय, काय अपडेट्स आहेत?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि विधिमंडळ
तर सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि विधिमंडळ पावसाळी अधिवेशनादरम्यान जो काही विधिमंडळ अधिवेशनातला कचरा निघतो तो याच विधिमंडळ परिसरामध्ये साठवण्यात आलेला आहे आणि अक्षरशः विधिमंडळ परिसरातील या भागाला डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप आलेलं आहे, कचऱ्याच्या ढिगाऱ्याचं स्वरूप आलेलं आहे. ही सगळी दृश्य आपण जी बघतोय ती विधिमंडळ परिसरामधली आहे आणि याच ठिकाणी काही अंतरावरती राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं देखील कार्यालय आहे आणि हा कचरा खरं तर दररोज उचलणं अपेक्षित आहे, मात्र तसं होताना तर दिसत नाही. यासोबतच अनेक फर्निचरची कामं करण्यात आलेली आहे, त्याचा देखील कचरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साठला असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आपण बघतोय ही जी दालनं आहेत या ठिकाणी हेच राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं दालन आहे आणि याच्याच बाहेर आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढिगारा साठलेला आहे. ही सगळी दृश्य आपण बघतोय. जी काही कामकाजाची कागदपत्र असतील, त्यासोबत पाण्याच्या बाटल्या, जेवणाचे ज्या plates, use and throw plates, हे सगळं या ठिकाणी अशा पद्धतीने साठवण्यात आलेलं आहे. आणि एकूण अक्षरशः या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांना किळस वाटावा अशा प्रकारची परिस्थिती राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दालनाबाहेर आपल्याला बघायला मिळते.
अक्षय, रोहिणी खडसे यांच्या ट्विट नंतर कोणी दखल घेतलेली आहे का या सगळ्याची?
सध्या तरी आपण स्पष्ट चित्र बघतोय ऋतुजा, जर दखल घेतली असती तर या ठिकाणी आपल्याला असं चित्र दिसलंच नसतं. कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही, कोणी साधा अधिकारी देखील बघायला आलेला नाही. या सगळ्या संदर्भात काल देखील वेगवेगळ्या माध्यम प्रतिनिधींनी याबाबतची चर्चा या ठिकाणच्या उपस्थित काही अधिकाऱ्यांसोबत केली होती, मात्र त्यावर देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत नाही. काही दिवसांपूर्वी विधिमंडळाच्या इमारतीचं नूतनीकरणाचं काम झालं आणि या नूतनीकरणाच्या कामातनं उरलेला कचरा हा देखील याच परिसरामध्ये पडून आहे. खरं तर हा जो कचरा आहे हा झाकण्याचा केविलवाना प्रयत्न अशा प्रकारचे पडदे लावून करण्यात आला होता खरा, मात्र हे पडदे जे आहे हे पडदे देखील आता पावसाने किंवा या ठिकाणी येणाऱ्या हवेने पडलेले आहे, त्यामुळे एकूणच डागडुजी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, हे लपवण्याचा केविलवाना प्रयत्न करण्यात आला होता, मात्र तसे देखील होतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत नाही.
अगदी हा प्रदर्शनी भाग आहे आणि तिथे इतक्या दिवसांपासून जर हा कचरा असेल तर मात्र अनेक सवाल हे उपस्थित होतात. इतर कोणी या सगळ्या संदर्भात यापूर्वी कधी तक्रार केलेली होती का, याची काही माहिती?
नाही. या सगळ्या संदर्भात पहिल्यांदा जो व्हिडिओ आहे हा रोहिणी खडसे यांनी ट्विट केलेला आहे, त्यानंतरच हा प्रकार जो आहे तो उजेडात आला आहे. कारण हा जो भाग आहे आपण जर बघितलं तर हा मुख्य प्रवेशद्वार नाही, हा इमारतीच्या मागचा भाग आहे. फक्त Eknath Shinde यांचं कार्यालय किंवा त्या ठिकाणी येणार जाणारे किंवा इतर जी सामानाचे कंटेनर्स असतील, जे काही इतर कागदपत्र घेऊन येणारे वाहनं असतील, त्याच वाहनांना या मार्गामधनं प्रवेश देतो. मात्र दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की या विधिमंडळाचं जे कॅन्टीन आहे हे देखील आपण बघतोय की कॅन्टीनच्या अगदी समोरच हा कचऱ्याचा ढीग आहे. आपण पुढे जे बघतोय हे विधिमंडळाचं विधानभवनाचं कॅन्टीन आहे. याच कॅन्टीनमध्ये अनेक काही आमदार, काही प्रमाणात आमदार, त्यांचे PA, त्यासोबतच येणारे इतर कर्मचारी, विधिमंडळाचे कर्मचारी, पत्रकार हे सगळे याच ठिकाणी जेवायला येत असतात. आणि मात्र आपण जर बघितलं तर याच्या अगदी समोरच साधारण या ठिकाणावरनं 100 मीटर अंतर देखील नाही आहे. अगदी या 100 मीटरपेक्षा कमी अंतरावर आणि Eknath Shinde यांच्या दालनापासून 50 मीटरपेक्षाही कमी अंतरावर हा कचऱ्याचा ढीग या ठिकाणी साठून आहे. आणि एकूण फक्त हा कचऱ्याचा ढीग साठून नाही तर याला अक्षरशः आपण बघतोय की एक या ठिकाणी एक कचऱ्याचा उकिरडा आहे की काय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, तशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. खरं तर विधिमंडळाच्या कामकाजादरम्यान, अधिवेशनादरम्यान करोडो रुपयाचा निधी यासाठी खर्च केला जातो. स्वच्छता असेल, मेंटेनन्स असेल, देखभाल असेल, यासाठी मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग देखील वाढवण्यात आला असतो स्वच्छतेसाठी. मात्र इतकं सगळं असतानाही या ठिकाणी ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. ऋतुजा.
अगदी. आणि रोहिणी खडसे यांच्या ट्विट नंतर तरी आता नेते मंडळींना जाग येते का, त्याची दखल घेतली जाते का आणि कधीपर्यंत दखल घेतली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.